नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज व्लॉग करण्याचं कारण एवढंच की आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि आज आम्ही गणपती घ्यायला आलो आहे. आता आमच्या म्हणजे वाडीतच होता आणलेला आधीच गणपती, तो दुसऱ्या घरात ठेवला होता. तर तिथून आज आम्ही आमच्या घरी गणपती नेणार आहे. तर हाच तो व्लॉग असणार आहे. म्हणजे गणपती आम्ही कसा, गणपतीचं कसं हे करतो, आगमन करतोय, तसाच तोच हा व्लॉग असणार आहे. तर
फक्त पाठचो हे पाठचो पण निलवारी सारखो, पाठचो पाठचो हा निलवारी सारखो थोडं.
आकडे हा
हा. आणि पाटी बाहेर गेली अरे पेढी.
या दोन आंगळा.
हा? पेढी बाहेर गेली आहे ना?
पेढी नाही बाहेर गेली.
बरोबर आहे, घ्या पाहो.
हा, पाटा ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
बरोबर. हा, चार बाजू चार बाजू.
गणपती बाप्पा.
ए आम्ही पुढे
क्रॉस क्रॉस.
दादा, तू मध्ये राह आता.
संतोष जरा वर बघा, वर बघा. दोघांनी जाऊ, दोघांनी जाऊ.
तसंच येऊन द्या आधी.
हा, संतोष, तू खालच्या बाजूला हो. असंच ठेवता शेखर?
नाही नाही.
नको, कोण पुरा आतमध्ये.
गणपती बाप्पा.
अजून जर पुढे होऊन दे ना.
तुला थंय राहून दे.
खाली तू खाली गेलो असतो ना.
नाही नाही, वडू पोहत नाही ना सांग. तेव्हा त्याला ह्या करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती.
हात लावून ठेवा तरी पट्टी घेतलास म्हणजे
मंदार घट लाव, मंदार घट लाव. हा, आता चार बाजून चार राहा. रावलास विनय, रावलं?
हा, मी राहुल.
चप्पल घट लाव हा विनय.
चप्पल चप्पल काढा.
काढ काढ, घट लाव.
आता एक खाली ना, वरना खाली करा.
गणपती बाप्पा.
मोरया, वरना खाली करा. तुम्ही पाटणा उचलून धरा. एक पुन्हा खाली करा.
विनय पाय घटला हा.
तुम्ही येऊ पुढे.
उंच माणसाक ठेवला.
जा, जा पुढे, शेखर जा, शेखर जा. शेखर जा. शेखर जा तू.
तुम्ही खाली धरा, वर नको धरू.
तुम्ही वर नको धरू, तुम्ही वर धरा.
गणपती बाप्पा.
शक्यतो मध्ये मध्ये राहा. मध्ये मध्ये.
गणपती बाप्पा.
नंतर पाय बाहेर झालं तू. पाय बाहेर
जेव्हा आता ह्या बाजू कधी आकडे जागा
हा, हा. कम, कम, कम. नंतर तो कान लागता गणपती, डोके लागता.
मी हात ठेवला
हा, म्हणून मी हात ठेवलो.
बाजू मग असा राहू गावत नाही माका.
हा, ठीक आहे, चल. मग सांग ना माका.
गेली. ए, सगळ्यांनी बोलाव.
ए, इली काय? हा. हा, वरती जाऊ दे. आधी सरळ असंच जाऊ दे वर, मग फिरा. असंच जाऊ दे वर.
खाली कर.
ए, खाली करा, खाली करा तुम्ही. हा, माहिती आहे, खाली करत चला. हा, चला. हा, आम्ही वरती करता बरोबर. हा.
टेबल ठेवू खाली? हे बारकं टेबल ठेवू? नाही, दे.
बाहेर पाणी व तूप नशीब लागतं.
हा, ये मग.
नाही, हे पकडलं.
ते नको लावू, लावू नको, लावू नको, पायाक लाव, पायाक लाव. पेडीक लावलंस तर झालं. बस, बस, बस. पेडीक लाव. हा, बस. हा, बस. तळी, तळी हो. तळी हो.
गणपती
गणपती बाप्पा. मंगल मूर्ती.
हे बघ, खाली बघा, पाणी आहे.
पाणी हा घाट पाहिलं.
आता तुम्ही पहिला चला, हा? तुम्ही.
टेबल उचला, टेबल उचला.
डायरेक्ट जाऊ दे.
हो, तुम्ही पहिला चला, तुम्ही.
मी जातो हा घरात.
ए, एका चुकून जावा. आधी कट टू कट जाणार हा.
इकडे सरळ ये, असं ये.
वर बघा, वर बघ.
डायरेक्ट आतमध्ये जा आधी.
खाली ठेव, खाली ठेव, नाही तर.
थांब, थांब, खाली ठेव जरा. खाली ठेव जरा.
निलेश, आतमध्ये जा.
आतमध्ये जा.
आज एकट्यात तोलू.
हय, हय, एका न्यावा.
नाही, नाही, काय तू इकडे पकडा दोघांनी.
हय, तात्पुरती हय आहे.
बघ,
हा, हा.
तू एका उचलू नको पॅन.
काय नाही, जेवढे सरळ हात असे सरळ वर.
आम्ही नाही बोललो, उचलू.
हात असं घ्या.
पाटी, पाटी, पाटी.
नाही, नाही, काय नाही,
झालं. चल, आला, आला.
पुढे, पुढे घे, पुढे घे अजून.
ठेवा, पाठी एकदम नको.
नको, पाठी पुढे ठेवा, पुढे ठेवा. बस.
आता हे सेट करून घेऊया.
होय.
गण्या.
ए, काय माहिती हा?
आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता पूजा करेल, म्हणजे माझा दादा आहे तो पूजा करून घेईल गणपतीची आपल्या. आणि असं आमचं डेकोरेशन आहे ह्या वर्षीचं पूर्ण, म्हणजे दरवर्षी सारखंच आहे पण थोडंफार चेंज आहे त्यात.
आता तिकडे त्या खोलीत आमच्या हार बनवत आहेत, तिथे आपण जाऊया आता हार बनवायला गणपतीसाठी. इकडे हार बनवायचं काम चालू आहे. आपली म्हणत आणि काका आपला हार बनवतोय. तर आता तुम्ही बघितलं आतमध्ये हार करायचं काम सुरू आहे. तर हार केल्यानंतर पूजा होईल आणि आतमध्ये आता मोदक करतात किचनमध्ये, तर आपण आता तिथे जाऊया आणि बघूया मोदकची तयारी झाली आहे का सुरू. आणि नंतर मग पूजेचं म्हणजे पूजा करताना दाखवीन मी तुम्हाला. आतमध्ये तिकडे मोदक बनवत आहेत सगळे, ते मोदक बनवायचं काम चालू आहे.
हॅपी बर्थडे सांग.
आणि ते आपला ग्रुप व्हिडिओ कॉल चालू आहे. आणि यश काय करता?
सिद्धी, तू ब्लॉग मध्ये येणार आहेस?
यश आता खातोय.
तू ब्लॉग मध्ये येणार आहेस?
आणि ते मोदकाचं काम आमची लावण्य दे बघा कशी मोदक करते.
कपाटात त्या.
तुम्हाला पण येणार नाही करता.
वापस बसू नको बाबा, पूर्ण येत आहे.
काय काय केलास
सांग आता. कारल्याची भाजी.
दाखवा कारल्याची भाजी.
असा.
आता आपण बघूया काय काय केलंय ते देवाच्या नैवेद्यासाठी. इकडे कारल्याची भाजी आहे, प्लस वाटाण्याची भाजी, अजून कसली भाजी?
वाटाण्याची आहे,
5 भाज्या केल्या असणार ना?
ही भजी,
कांदा भजी, अजून काय आहे? पापड आहेत, मिरची
मिरची, पापड,
आणि याच्यात काय अळूवडी.
अळवडी,
भरपूर काय काय आज आहे गणपतीसाठी.
मोदक.
हा आता लावण्याचा मोदक तयार झालाय, हा बघा बघू शकता तुम्ही. अजून भरपूर मोदक बनवायचे आहेत. <laughs>
गोळे बनवतोय.
आता नैवेद्य झाल्यानंतर आम्ही आरती करू, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवू आणि आरती करू. तर ती पण थोडंफार व्हिडिओमध्ये येईल आपल्या, पूर्ण व्हिडिओ घेत राहिलो तर मोठी व्हिडिओ होईल, तर शॉर्ट शॉर्ट घेऊ आपण. आणि त्यानंतर आता मी पण मोदक करायला बसतो आणि त्यानंतर आपण डायरेक्ट आरतीला भेटू. बाय.
हे ब्लॉग चालू आहे.
फुला दुर्वा घालायची. माल्यादीनी सुगंधीनी मालत्यादीनी वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
हा.
नाही चालू नाही याच्याने नाही. हा?
बंद केल्यान काय?
कापूस पेटवून ओवाळायचं फक्त. आरती नंतर करायची.
घातलेलं नाही आता.
इथे आता नैवेद्याचं ताट सजलंय. आता गणपतीला नैवेद्य दाखवू आणि मग त्यानंतर आरती सुरू करू आपण.
नुसता पान ठेवला. वर कधी गणपती वर वर पान ठेवून आणायचो.
पान ठेवला नाही.
वरती वरती पान.
वर असा दाखवून मग पान काढायचं.
ओपन करू?
थांब थांब, असू दे त्यांचा.
पाचशेचे वतना केलेले हो.
ते झाले का पूर्ण?
झाले होते आता परत कोण सांगू ते का? हो, नको भाऊ.
झाडे बाप्पा उठव.
गजानन महाराज, हे सालाबाद प्रमाणे तुझी आता काय सेवा चाकरी केली असा ही मान्य करून घे. एकंदरीत हैसून परदेशापर्यंत लक्ष पुरव. शेती धंद्यात व्यापारात सगळ्यात यश दी. आणि इलस ही पूजा केली आहे, याच्यात काय चूक भूल झाली असेल तर माफ कर आणि एकंदरीत माझ्या बाबा पराता कर.
गणपती बाप्पा.
मोरया.
सुख करता दुःख हरता.